मुंबई सुनील कांबळे आणि मी तुषार पवार प्रादेशिक भारताला आत्मनिर्भर देश बनवण्यासाठी पूर्ण क्षमतेनं काम करण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं व्यवसाय आणि उद्योग जगताला आवाहन देशात कोविड एकोणीसचे रुग्ण बरे होण्याचा दर पंच्याण्णव पूर्णांक सेहेचाळीस शतांश टक्क्यावर देशातल्या एकूण रुग्णसंख्येनं एक कोटीचा आकडा ओलांडला राज्यात आतापर्यंत एकूण सतरा लाख अठ्याहत्तर हजार सातशे बावीस रुग्ण कोरोनामुक्त भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात ॲडलेड इथं झालेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियाचा भारतावर आठ गडी राखून विजय आणि दैनिक तरुण भारतचे माजी मुख्य संपादक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी बौद्धिक आणि प्रचारप्रमुख मागो वैद्य यांचं निधन भारताला आत्मनिर्भर देश बनवण्यासाठी व्यवसाय आणि उद्योग जगतानं पूर्ण क्षमतेनं काम करावं असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे असुचॅम स्थापना सप्ताहानिमित्त आज आयोजित कार्यक्रमात मोदी यांनी बीजभाषण त्यावेळी ते बोलत होते आताचा काळ हा संपूर्ण जगाला भारतीय उद्योग जगताची क्षमता बांधिलकी आणि धैर्य दाखवण्याचा काळ आहे असं म्हणाले भारतीय उद्योगांनी कृषी संरक्षण अंतराळ ऊर्जा बांधकाम वैद्यकीय आणि वाहतूक क्षेत्रातल्या संशोधन आणि विकासासाठी अधिकाधिक गुंतवणूक करावी करावी आवाहनही त्यांनी केलं देशातल्या कारखानदारी क्षेत्राला चालना मिळावी यासाठी केंद्र सरकार सातत्यानं सुधारणा करत असल्याचंही त्यांनी सांगितलं देशात कोविड चे रुग्ण बरे होण्याचा दर पंच्याण्णव पूर्णांक सेहेचाळीस शतांश टक्क्यावर पोहोचला आहे काल एकोणतीस हजार आठशे पंच्याऐंशी रुग्ण बरे होऊन घरी परतले आतापर्यंत पंच्याण्णव लाख पन्नास हजार सातशे बारा रुग्ण कोरोनामुक्त झाले असून सध्या तीन लाख आठ हजार सहाशे एक्कावन्न रुग्णांवर उपचार सुरू आहेत काल एकवीस हजार एकशे त्रेपन्न नव्या रुग्णांची नोंद झाली त्यामुळे देशातली एकूण रुग्णसंख्या एक, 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 एक कोटीचा आकडा पार करत एक कोटी चार हजार पाचशे नव्याण्णववर पोहोचली काल तीनशे सत्तेचाळीस रुग्णांचा सा मृत्यू झाला देशात या विषाणू संसर्गानं आतापर्यंत एक लाख पंचेचाळीस हजार एकशे छत्तीस रुग्णांचा सा मृत्यू झाला आहे राज्यात काल चार हजार चारशे सदुसष्ट रुग्ण बरे होऊन घरी गेले राज्यात आतापर्यंत एकूण सतरा लाख अठ्ठ्याहत्तर हजार सातशे बावीस रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत यामुळे राज्यातलं रुग्ण बरे होण्याचं प्रमाण चौऱ्याण्णव पूर्णांक सतरा शतांश टक्के झाले सध्या साठ हजार तीनशे बावन्न रुग्णांवर उपचार सुरू आहेत काल तीन हजार नऊशे चौऱ्याण्णव नवे कोरोनाबाधित आढळले तर पंचाहत्तर कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झाला आतापर्यंत कोरोनाची लागण झालेल्यांची संख्या अठरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे सदुसष्ट झाले तर कोरोनामुळे दगावलेल्यांची संख्या अठ्ठेचाळीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर झाली सध्या राज्यातला मृत्यू दर दोन पूर्णांक सत्तावन्न शतांश टक्क्यावर स्थिर आहे मुंबईत काल चारशे पंचावन्न रुग्ण बरे झाल्यानंतर

लातूर जिल्ह्यात आतापर्यंत आठ हजार चारशे चौदा रुग्ण बरे होऊन घरी गेले आहेत आज तेवीस व्यक्तींचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आले आजपर्यंत आठ हजार सातशे बावन्न कोरोनाबाधित रुग्णसंख्या झाल सध्या एकशे तहतीस रुग्णांवर उपचार सुरू आहेत तर आतापर्यंत दोनशे चार रुग्णांचा मृत्यू झाला आहे सिंधुदुर्गात आज तेरा रुग्णांना डिस्चार्ज दिला त्यामुळे आतापर्यंत कोरोनावर मात केलेल्यांची एकूण संख्या पाच हजार दोनशे वीस झाली आहे आज चौदा व्यक्तींचे अहवाल पॉझिटिव्ह आले त्यामुळे कोरोनाबाधित रुग्णांची एकूण संख्या पाच हजार सातशे अडतीस सध्या जिल्ह्यात <ion> <st Bond playing> तीनशे एकसष्ट रुग्णांवर उपचार आहेत जिल्ह्यात आतापर्यंत मृत्यू झालेल्यांची एकूण संख्या एकशे एकावन्न असल्याची माहिती जिल्हा दिली चंद्रपूर जिल्ह्यात सहाशे सव्वीस रुग्णांनी कोरोनावर मात आहे जिल्ह्यात आतापर्यंत बाधितांची संख्या एकवीस हजार सातशे अठरा एवढी झाली असून सध्या चारशे सत्याऐंशी रुग्णांवर उपचार सुरू आहेत येत्या जानेवारीत गोवा इथं होणाऱ्या एक्कावन्नव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात दाखवल्या जाणाऱ्या तेवीस चित्रपट आणि वीस लघुपटांची घोषणा माहिती आणि प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज केली सांड की आंख आणि छिछोरे हे हिंदी चित्रपट गोविंद नेहलानी यांचा अप अँड अप हा इंग्रजी चित्रपट इत्यादी चित्रपटांचा त्यात समावेश आहे कोरोनाला प्रभावीरित्या आळा घालण्यासाठी मुंबई महानगरपालिकेनं लसीकरण प्रशिक्षणाची मोहीम हाती घेतली आहे मोहिमेचा वेग वाढला असून गेल्या तीन दिवसात सुमारे दोनशे डॉक्टर आणि निमवैद्यकीय कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिल्याची माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुरेश काकाणी यांनी दिली येत्या सोमवारी दादरच्या एफ उत्तर विभाग कार्यालयात मुंबईतल्या सोळा सर्वसाधारण रुग्णालयांमधल्या पस्तीस डॉक्टरांना प्रशिक्षण देणार असल्याचं त्यांनी सांगितलं मुंबईत कोरोनाचा प्रादुर्भाव झपाट्यानं कमी झाला आहे कोरोनामुक्त होण्याचं प्रमाणही चौऱ्याण्णव टक्क्यावर पोहोचलं आहे मृत्यूदरही कमी झाला असून स्थिती पूर्णपणे नियंत्रणात आली आहे आता पूर्णतः बिमोड करण्यासाठी लसीकरणाची प्रक्रिया सुरू आहे लवकरच देशासह मुंबईला लस उपलब्ध होईल असे संकेत असल्याचं त्यांनी सांगितलं नाशिक जिल्ह्यात कोविड लसीकरणासाठी साडेसहाशे बूथ उभारले जाणार आहेत प्रत्येक बूथवर एका दिवसात किमान शंभर जणांना लस देण्याचं नियोजन आहे अशी माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनी दिली भुजबळ यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात लसीकरणासाठीच्या तयारीची आढावा बैठक घेतली त्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते नाशिकचे जिल्हाधिकारी सूरज मांढरे महानगरपालिका आयुक्त कैलास जाधव हो, यांच्यासह इतर अधिकारी या बैठकीला उपस्थित होते या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणीच्या मराठी बातम्या डब्ल्यू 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 डॉट न्यूज ऑन ए आय आर मराठी या संकेतस्थळावर वाचता येतील कोविड 19 से बचाओ और सुरक्षित रहने के तीन उपाय मास्क लगाए दो गज दूरी है जरूरी सुरक्षित दूरी रखें हाथ और मुंह साफ रखें प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात ॲडलेड इथं झालेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारताचा आठ गडी राखून पराभव केला या विजयाबरोबर ऑस्ट्रेलियानं चार कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आज सामन्याच्या तिसऱ्या दिवशी भारताचा दुसरा डाव नऊ बाद छत्तीसवरच आटोपला यामुळे भारताला पहिल्या डावातली त्रेपन्न धावांची आघाडी मिळून ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी केवळ नव्वद धावांचं आव्हान ठेवता आलं ऑस्ट्रेलियानं दोन गड्यांच्या मोबदल्यात त्र्याण्णव धावा करत हे आव्हान पार केलं यानंतरचा दुसरा कसोटी सामना येत्या सव्वीस इथं होईल ज्येष्ठ विचारवंत दैनिक तरुण भारतचे माजी मुख्य संपादक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी बौद्धिक आणि प्रचार प्रमुख मागो म्हणजे माधव गोविंद उर्फ बाबुराव वैद्य यांचं आज दुपारी नागपुरात खाजगी रुग्णालयात निधन झालं ते सत्त्याण्णव वर्षांचे होते मागो वैद्य हे संस्कृतचे व्यासंगी विद्वान होते नागपूरच्या मॉरिस कॉलेजमध्ये असताना एकोणीसशे त्रेचाळीस सालापासूनच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सक्रिय स्वयंसेवक होते एकोणीसशे सहासष्ट पासून पुढे पत्रकारिता करताना अनेक उत्कृष्ट अग्रलेख विविध विषयांवर भाष्य लिहिणाऱ्या वैद्य यांना पत्रकारिता आणि समाजसेवेसाठीचे अनेक पुरस्कार मिळाले उद्या सकाळी त्यांच्या पार्थिव देहावर अंबाझरी घाटावर अंत्यसंस्कार होतील राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी मागो वैद्य यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे तरुण भारतचे संपादक असलेल्या वैद्य यांनी पत्रकारांच्या अनेक पिढ्या घडवल्या त्यांच्या निधनानं विदर्भातला ज्ञानदीप मालवला आहे असं राज्यपालांनी म्हटलं वैद्य यांच्या निधनाबद्दल केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही दुःख व्यक्त केलं आहे वैद्य यांच्या निधनानं प्रामाणिक निस्वार्थ देशकार्यासाठी आयुष्य वेचणारा सच्चा संघ स्वयंसेवक हाडाचा पत्रकार हरपल्याची शोकभावना माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त आहे तर देशसेवेसाठी संघर्ष करणारं झंझावाती वादळ शांत झाल्याचं भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आहे शिवसेनेचे माजी खासदार मोहन रावले यांचं आज सकाळी निधन झालं ते बहात्तर होते ते गोव्याला कामानिमित्त गेले असता तिथंच त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचं निधन झालं भारतीय विद्यार्थी सेनेचे ते माजी अध्यक्ष होते दक्षिण मध्य मुंबईतून ते सलग पाच वेळा लोकसभेवर निवडून आले होते। लालबाग परळमध्ये पक्षवाढीचं कामही त्यांनी केलं असून या भागात शिवसेना रुजवण्याच्या कामात रावले यांचा मोलाचा वाटा होता त्यांनी पक्षासाठी मोलाचं योगदान देताना अनेक शिवसैनिकही घडवले होते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे सरचिटणीस पृथ्वीराज यांची अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या सचिवपदी निवड झाली आहे साठे यांच्याकडे आसाम राज्याची जबाबदारी सोपवली आहे पुढच्या वर्षी आसाम विधानसभेच्या निवडणुका होत असून त्यादृष्टीनं त्यांची निवड महत्वाची मानली जात आहे एका मराठी तरुण कार्यकर्त्यावर पक्षानं मोठा विश्वास दाखवलेला आहे अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केले आहे पृथ्वीराज साठे यांनी एकोणीश्याण्णव मध्ये एनएसयूआयच्या माध्यमातून राजकीय कारकीर्दीला के सुरुवात केली पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांनी एनएसयूच्या माध्यमातून निवडणूक लढवून हे संपादन केला होता दोन हजार एकोणीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतही त्यांनी महत्वाची भूमिका बजावली होती अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गाच्या प्रलंबित मागण्यांसाठी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पाठवलेलं पत्र ज्येष्ठांच्या मार्गदर्शक सूचना असून त्याद्वारे सरकारवर कुठलाही दबाव टाकायचा काँग्रेसचा प्रयत्न नाही असं काँग्रेसच्या अनुसूचित जाती सेलचे से राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे ऊर्जामंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी स्पष्ट आज नागपुरात वार्ताहर परिषदेत बोलत होते काँग्रेसचा सोशल अजेंडा राबवण्यासाठी महाविकास आघाडीला सोनिया गांधी यांनी चौदा डिसेंबर रोजी एका पत्राद्वारे चतुःसूत्री सूचना केल्या होत्या त्यात अनुसूचित जाती जमाती प्रवर्गाला लोकसंख्येच्या प्रमाणातच निधीचं वितरण शासकीय कंत्राट प्रकल्प उद्योगधंद्यात प्राधान्य देणं शासकीय नोकरीतला अनुशेष कालबद्ध कार्यक्रम राबवून दूर करणं शिक्षण तंत्रशिक्षण आणि कौशल्य प्रशिक्षणासाठी पायाभूत सुविधा निर्माण करणं यांचा समावेश आहे महाविकास आघाडीच्या तेरा महिन्यांच्या कारकिर्दीत आठ ते नऊ महिने हे कोरोना संसर्गामुळे विकास कामांची थोडी गती मंदावली होती परंतु आता स्थिती पूर्ववत झाल्यानंतर अनुसूचित जाती जमाती कल्याणाच्या योजना राबवण्यासाठी या सूचना राज्य सरकारला मार्गदर्शक ठरतील असं राऊत म्हणाले गोवारी समाजाबाबत सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निकाल गोवारी समाजानं अमान्य केला के समाजान। आहे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाविरुद्ध फेरविचार याचिका दाखल करू किंवा वेळप्रसंगी रस्त्यावरही उतरू अशी प्रतिक्रिया गोंदिया जिल्ह्यातल्या गोवारी बांधवांनी व्यक्त केली आहे तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवला नागपूर इथल्या हिवाळी अधिवेशनावर राज्यातल्या गोवारी समाजानं गोवारी हे आदिवासी आहेत आणि सरकारनं ते मंजूर करावं या मागणीसाठी विधानभवनावर मोर्चा काढला मात्र त्यावेळी झालेल्या लाठी हल्ल्यात एकशे चौदा गोवारी शहीद झाले होते तेव्हापासून हा लढा सुरू असून मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली सोबतच जातीचे पुरावे दिल्यानं न्यायालयानं गोवारी बांधवांच्या बाजूने निकाल दिला मात्र काल सर्वोच्च न्यायालयानं हे फेटाळून लावल्यानं गोवारी समाजाला मोठा धक्का बसला असंही त्यांनी म्हटलं आहे निर्मला निकेतन समाजकार्य महाविद्यालयातर्फे समुदाय आधारित शांततेसाठी उपक्रम आव्हानं आणि संधी या विषयावर आधारित ऑनलाईन आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन शांततेचं महत्व समजून घेऊन समुदाय आधारित शांतता प्रयत्नांच्या रणनीतीचा शोध घेण्यासाठी व्यासपीठ तयार करणं आदी विषयांवर या परिषदेत चर्चा केली गेली तसंच आंतरराष्ट्रीय वक्त्यांचे शोधनिबंध सादर केले गेले लंडन अमेरिका दक्षिण आफ्रिका ऑस्ट्रेलिया इत्यादी देशांतून वक्ते या परिषदेला उपस्थित होते हे प्रबंध नंतर केंद्र सरकार आणि संयुक्त राष्ट्रसंघाच्या अध्यक्षांना सुपूर्द केले जाणार आहेत अशी माहिती या परिषदेचे मुख्य आयोजक विरोचंद रावते आणि प्राचार्य लिडविन डायस यांनी दिली मुंबईत बोरिवली इथं प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे नाट्यमंदिरात सुमारे दहा महिन्यानंतर उद्या पहिला नाट्यप्रयोग होणार आहे यावर्षीच्या मार्च महिन्यात कोरोनामुळे लॉकडाऊन लागू झाल्यानंतर ही बंद झाली होती त्यानंतर अलीकडेच राज्य सरकारनं काही नियम आणि निर्बंधांसह नाट्यगृह सुरू करायला परवानगी दिली होती उद्याच्या योगासाठी नाट्यगृहात राज्य शासनानं आखून दिलेल्या नियमांनुसार प्रतिबंधात्मक उपाययोजनांचं पालन केलं जाणार आहे शेतकऱ्यांचा भाजीपाला थेट विकण्यासाठी बुलडाणा जिल्ह्यातल्या खामगाव तालुक्यात सावतामाळी रयत बाजार योजना राबवली जाणार आहे त्यात शेतमालाच्या उत्पादकाला तसंच ग्राहकाला काय हवा याचा शोध घेऊन त्यानुसार पीक पद्धती कृषी प्रक्रिया पुरवण्याची साखळी आणि विक्री व्यवस्था मजबूत करण्यासाठी विकेल ते पिकेल अभियानाची संकल्पना सुरू केली आहे पहिल्या टप्प्यात खामगाव तालुक्यातल्या चितोडा पिंपळगाव राजा अंबिकापूर घाटपुरी खामगाव या गावांमध्ये योजना राबवली जाणार आहे करमाळा तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून दहशत निर्माण केलेल्या आणि तिघांचा जीव घेतलेल्या बिबट्याला ठार मारण्यात काल वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना यश आलं करमाळा तालुक्यात वांगी नंबर चार इथं राखुंडी वस्तीजवळ शार्प शूटर धवलसिंह मोहिते पाटील आणि चंद्रकांत मंडलिक यांनी योग्य निशाणा साधून या बिबट्याला ठार केलं मात्र तालुक्यात आणखी काही बिबटे असण्याची शक्यता वर्तवली जात आहे हवामान येत्या दोन दिवसात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं भारताला आत्मनिर्भर देश बनवण्यासाठी पूर्ण क्षमतेनं काम करण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं व्यवसाय आणि उद्योग जगताला आवाहन देशात कोविड एकोणीसचे रुग्ण बरे होण्याचा दर पंच्याण्णव पूर्णांक सेहेचाळीस शतांश टक्क्यावर देशातल्या एकूण रुग्णसंख्येनं एक कोटीचा टप्पा ओलांडला राज्यात आतापर्यंत एकूण सतरा लाख अठयाहत्तर हजार सातशे बावीस रुग्ण कोरोनामुक्त भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात ॲडलेड इथं झालेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियाचा भारतावर आठ घडी राखून विजय आणि दैनिक तरुण भारतचे माजी मुख्य संपादक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी बौद्धिक आणि प्रचारप्रमुख मा गो वैद्य यांचं निधन आकाशवाणीच्या बातम्यांसह जगभरातल्या बातम्या तुम्ही ट्विटरवर वर न्यूज अंडरस्कोर मुंबई या हँडलवर दिवसभर पाहू शकता याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार, नमस्कार।